खंडणीसाठी एका व्यक्तीचं अपहरण करून मारहाण करणाऱ्या तिघा संशयितांना शिरवळ पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक केली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून शिरवळ पोलीस ठाण्याच्या तत्पर कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. शिरवळ पोलीस ठाणे हद्दीतील मौजे भादे, तालुका खंडाळा इथं ही घटना घडली. इंस्टाग्रामवरून चॅटिंग करताना एका महिलेशी बोलत असल्याचं भासवून तक्रारदारास वीरत धरण परिसरात भेटायला बोलवण्यात आले. तक्रारदार घटनास्थळी पोहोचताच आरोपींनी त्यास मारुती अल्टो कार क्रमांक MH 12 NE 3972मध्ये बसवून अपहरण केले. त्यानंतर फायबर काठीनं तसेच हातानं मारहाण करून घडलेली घटना कोणास सांगितली तर ॲट्रॉसिटी व विनयभंगाचा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकू अशी धमकी दिली. तसेच खंडणी म्हणून मारुती कार नावावर करून देण्यास भाग पाडले. या प्रकरणी शिरवळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर व फलटण उपविभागीय अधिकारी विशाल खांबे यांनी तातडीनं तपासाच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक यशवंत नलवडे यांनी त्वरित पथके तयार करून आरोपीचा शोध सुरू केला. केवळ एका तासात तक्रारदारानं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयितांना शिरवळ गावात अटक केली. युट्यूब पत्रकार किरण प्रकाश मोरे, खंडाळा तालुका मनसे अध्यक्ष इरफान दिलावर शेख आणि सातारा जिल्ह्यातून तडीपार आरोपी विशाल महादेव जाधव, सर्वजण राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा असे अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सतीश अंदेलवाल करत आहेत. या आरोपींविरुद्ध इतर कोणाची तक्रार असल्यास निर्भीडपणे पुढे येऊन शिरवळ पोलीस ठाण्यात तक्रार द्यावी असं आवाहन शिरवळ पोलिसांनी केलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.